उद्यापासून म्हणजे आठ तारखेपासून ते बारा तारखेपर्यंत चांगलं सूर्यदर्शन होणार आहे, पाऊस काय येणार नाही, म्हणून हे अंदाज तुम्ही लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर तुम्हाला सांगू इच्छितो की हे पाऊस काय होणार आहे की म्हणजे आता उद्यापासून चांगलं सूर्यदर्शन होणार आहे, पण अकरा तारखेला काय होणार राज्यामध्ये, सोलापूर जिल्हा झालं, परभणी जिल्हा झाला, नांदेड जिल्हा झालं, हिंगोली जिल्हा झालं, सांगली जिल्हा झालं, अकरा बारा तेरा तारखेला तिकडं तुम्हाला पाऊस पडायला ह्या बातम्या तुम्हाला म्हणजे टी व्हीमध्ये दिसतील. पण इकडल्या भागामध्ये तुमच्याकडे मात्र सूर्यदर्शनच राहणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. मग राज्यात परत पाऊस कधी येणार, तर तुम्हाला एक सांगू इच्छितो की एक शेतकरी असेल तर तुम्हाला सांगू इच्छितो तेरा तारखे ते अठरा तारखेच्या दरम्यान राज्यात परत मुसळधार पाऊस पडणार आहे. म्हणजे हे परतीचा पाऊस असणार आहे, मुसळधार पडणार आहे, काही काही ठिकाणी अतिवृष्टी होणार आहे, परत जायकवाडी धरणाचं पाणी सोडावं लागणार आहे, गोदावरी नदीला पूर येणार आहे, पुण्याकडे अतिमुसळधार अतिवृष्टी होणार म्हणावं, तिकडे कोयना नदीला पूर येणार आहे, कोयना नदीला पूर आल्याच्या नंतर सांगलीकडे पाणी जाणार आहे, सांगलीच्या लोकांना लगेच सतर्कतेचा इशारा द्यावा लागणार आहे. म्हणजे हे तुम्हाला एक माहीत असताना सांगितलं. तर हे झाला आठ दिवसाचा अंदाज. आता तुम्हाला एक सांगू इच्छितो, तर तुम्ही बघा पूर्वी काय झालं तर रेडिओ आले होते, रेडिओ कालांतरानं हे तंत्रज्ञान बंद पडलं. त्याच्यानंतर कोणतं युग आलं की वायरलेस आलं होतं, हे तंत्रज्ञान कालांतरानं बंद पडलं. त्याच्यानंतर आता कोणतं आलं, हे इंटरनेट आलंय, हे बी काही दिवसांना बंद पडेल. आणि हे बंद पडल्याच्या नंतर तुम्हाला अंदाज कोण सांगेल? मी तुम्हाला सांगतो, हे सगळं जरी बंद पडलं ना, हे निसर्गातलं प्राणी पक्षी हे सुद्धा पाऊस सांगतात. म्हणून तुम्हाला एक सांगू इच्छितो, हे अंदाज व्यक्त करत असताना कोणताही उपग्रह काय करतात, दोन किंवा तीन दिवसाचा पाऊस सांगू शकतो बघा. कोणताही तुम्ही जरी अभ्यास केला ना, समजा इथं तुम्ही संभाजीनगरमध्ये आणि इथून तुमचं गाव खाली आहे, इथं वरून आभाळ दिसलं की तुम्ही खालच्या पाहुण्याला म्हणता इथं पाऊस आला आणि हे तुमच्याकडे येईल, असं हे उपग्रहाद्वारे करतं. पण आठ दिवसानं पाऊस पडणार, महिन्यानं पडणार हे तुम्हाला कोणी सांगत नाही. याच्यासाठी तुम्हाला सांगतो, लहानपणी तुम्हाला एक सांगत असताना, लहानपणी शाळेमध्ये आठवीला शिकत असताना हे मला पाऊस कळत होता. पण त्यावेळेस काय होतं की हे मोबाईल नसल्यामुळं मी तुमच्यापर्यंत पोहोचलो नाही. पण योगायोगाने काय झालं, दोन हजार चारला एक छोटा मोबाईल आला होता. मग ते नोकिया, आता सरनं सांगितलं होतं, नोकियाच्या मोबाईलमध्ये मी टेक्स्ट मेसेज करायचो. पण दोन हजार चारला आपली शेतकऱ्याची इतकी वाईट परिस्थिती होती की मोबाईल घेणं काय, दोन हजार चारला तुम्ही आठवा सायकल घेणं सुद्धा शक्य नव्हतं. म्हणजे अशी शेतकऱ्याची परिस्थिती होती, सगळ्यांचीच होती. पण योगायोगाने हे युग वाढत गेलं, तंत्रज्ञानाचं युग आल्याच्या नंतर मालाला उतार आली, सगळ्या गोष्टी आलं, बीटी आलं, सगळं तंत्रज्ञान वाढत गेलं. आणि दोन हजार तेरा चौदाला हे अँड्रॉइड मोबाईल आले. आणि अँड्रॉइड मोबाईल आल्याच्या नंतर मी काय केलं की मी म्हटलं आता आपल्याला सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेला अंदाज झाला, योगायोग आला. तर त्याच्यामध्ये काय झालं, त्याच्या त्याच्यानंतर कसं हे तंत्रज्ञान अवगत झालं, त्याच्यामध्ये यूट्यूब आलं, यूट्यूब आलं, ट्विटर आलं, सगळ्या गोष्टी आलं, व्हॉट्सअप आलं.